आज जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं, ह्या आंदोलनापासून गॅजेट आणि गॅजेटमधील कुणबी मराठा हा शब्द सातत्यानं आपल्या कानावरती येत असतो. याच्याबद्दल एक थोडीफार माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, गॅजेट म्हणजे काय? गॅजेट म्हणजे आजच्या महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र सरकारचं राजपत्रक असतं. त्याच धर्तीवरती जे गॅजेट आहे त्याला, जे राजपत्रक आहे त्यालाच नाव गॅजेट आहे सोप्या भाषेमध्ये. आणि गॅजेटमध्ये काय असतं ते तुम्हाला पुढं सांगतो. पण आपणाला आपला देश स्वतंत्र होण्याच्या पाठीमागं आपणाला जायला लागेल. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. त्याच्या आधी आपल्या देशामध्ये संस्थान होते आणि त्या संस्थानामध्ये म काही इंग्रजांचं, ब्रिटिशांचा प्रांत होता, जसा मुंबई, मुंबई गॅजेट म्हटलं जातं. मुंबई हा एक प्रांत होता, मुंबई म्हणजे एक देश होता. आणि हा देश कुठून होता तर <clears throat> आजचं जे कोकण भाग आहे तो पूर्ण कोकण भाग, गुजरात, कच्छ म्हणजे पाकिस्तानच्या सीमेलगत कच्छ राष्ट्र, आणि दक्षिणेस म्हटलं तर म्हैसूरपर्यंत हा जो किनारपट्टीचा भाग आहे हा पूर्ण गोवा सोडला की गोवा हा पोर्तुगांकडे होता, हा पूर्ण. आणि गो पोर्तुगांच्या आधी मुंबई ही पोर्तुगांच्याच ताब्यात होती. पण मुंबईच्या पोर्तुगाच्या एक राजे जे राज्यकर्ते होते, गव्हर्नर होतं, की त्यांच्या मुलीनं ब्रिटनच्या एका युवराजशी लग्न केलं आणि त्याला हुंडा म्हणून एक प्रांत दिला, तो मुंबई म्हणजे मुंबई प्रांत. आणि त्याच्यानंतर ब्रिटिशांनी आपल्या देशावरती राज्य केलं. हा झाला गॅजेटचा भाग. आता आणि सातारा भाग, सातारा गॅजेट म्हणतात एक, सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि मुंबई गॅजेट असे तीन गॅजेट आहेत. तर म सातारा गॅजेटमध्ये आपण येतो म्हणजे तो काय कोल्हा, सांगली, सातारा आणि सांगली हा पूर्वीचा एकच जिल्हा होता आणि त्याच्यामध्ये एक तीन भाग होते, फलटण, डफळापूर आणि जत ही बी एक छोटी छोटी संस्थानं होती. आणि ह्या संस्थानाचा विचार आपण केला तर ह्यांना वैयक्तिक नोंदी आपणाला त्या त्या भागामध्ये आपणाला पाहायला मिळतात. पण संयुक्त महाराष्ट्राच्या आधी पाठीमागे जर आपण गेलो तर महाराष्ट्र मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाडा हा एक वेगळा देश होता त्यावेळेचा. आणि जगाच्या दृष्टिकोनानं जगाच्या दृष्टिकोनानं निजामचं शासन एक नंबर. आज आपल्या भारतामध्ये जर विचार केला तर सर्वात श्रीमंत अंबानी, अदानी ही व्यक्ती ओळखले जाते. त्यावेळं हैदराबाद संस्थान हे सर्वात मोठं आणि श्रीमंत, जगाला एक आदर्श देणारं एक राष्ट्र होतं आणि ते राष्ट्राचं नाव होतं हैदराबाद संस्थान. आणि आज भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर हैदराबाद एका शहराला नाव दिलेलं आहे, पण त्यावेळेला हैदराबाद संस्थान हे सर्वात मोठं होतं. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर आपला पूर्ण संपूर्ण मराठवाडा, कर्नाटकचा एक प्रांत आणि आजचा तेलंगणा ही मिळून एक त्यांचं ने हैदराबाद संस्थान होतं. आणि आपल्या मराठवाडा स्वतंत्र मुक्त दिन आपण साजरा करतो आणि त्याच्यामध्ये आपला भाग हा हैदराबाद संस्थानला होता. आणि हे हैदराबाद संस्थान झालं, सातारा संस्थान झालं आणि मुंबई संस्थान झालं, प्रांत झाला. तर ह्याचा जे अठराशे चौऱ्याहत्तर आणि अठराशे एक्क्याण्णव याच्या कालखंडामध्ये जे माहिती लिहिली ते काय लिहिली, भौगोलिक, ह्या भागामध्ये नद्या किती आहेत, ह्या भागामध्ये कोणते प्राणी आहेत, ह्या भागामध्ये डोंगर कसले आहेत, याच्यामध्ये जमीन कशी आहे, प्रामुख्याने इथला व्यवसाय काय आहे, इथं उपजीविका कशी साधली जाते, इथं कोणत्या समाजाचे लोक राहतात, कोणते प्राणी राहतात, उडणारे पक्षी, हवेत उडणारे पक्षी हे कोणते आहेत, ह्याचं जे वर वर्गीकरण केलंय हे गॅजेटमध्ये आपणाला पाहायला मिळतं. आणि त्याच्यामध्ये गॅजेट जे आहे त्याच्यामध्ये आपणाला कुणबी हा शब्द मिळतो आणि कुणबी मराठा हा बी एक शब्द मिळतो. हे कधी झालं, पण ज्या वेळं आपला देश महाराष्ट्राशी विलीन झाली प्रांत मिळून आणि एक महाराष्ट्र तयार झाला आणि हा महाराष्ट्र तयार केलं की तिथल्या नद्यांचे भौगोलिक परिस्थिती असेल, ऐतिहासिक परिस्थिती असेल, पक्षी प्राणी, तिथले राहणीमान, तिथले मंदिरं, जे वर्गीकरण आहे ते केलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये आपणाला जे मुख्य भूमिका पाहिजे होती की मराठा ही जातच गाळली, कुणबी मराठा ही जातच गाळली आणि सर्व राज्याने ते स्वीकारलं. वास्तविक ते स्वीकारताना त्याचा विचार करावा पाहिजे होता आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं पाहिजे होतं. मित्रांनो, आता जर आपण ह्याच्या पाठीमागं गेलो तर साधारणपणे कुणबी हा शब्द कसा आला? आज जे आपण शेतकरी म्हणतो, ह्या शेतकऱ्याला चौदाव्या शतकाच्या पाठीमागं जर गेलं तर कुणबी असा एक शब्द उच्चारला जातो. कुणबी म्हणजे शेतावरती उपजीविका जगणारे लोक, म्हणजे याला कुणबी म्हटलं जातं. पण <clears throat> त्यावेळेला लोकांच्या प्राथमिक गरजा वाढल्या असतील, राज राज्यकर्त्यांची सैनिकांच्या भरत्या असतील त्याच्यामध्ये मराठा त्या सैन्यामध्ये गेला. आणि जे शेतीवर उपजीविका जगतात त्यांना कुणबी मराठा म्हटलं जातं. आणि जे सैन्य दलात गेले, साधारणपणे सैन्य दलात गेल्यानंतर त्याला मराठा हा शब्द आला. हा शब्द चौदाव्या शतकामध्ये आलेला आहे मित्रांनो, कुणबी मराठा. तिथून पुढं आपण दुसऱ्यांचेच हे करत होतो, सैन्यामध्ये भरती होणे. आणि मराठा कुणबी हा एक चपळाई आहे, बुद्धीचं कौशल्य आहे, युद्धात पराक्रमी आहे आणि त्याचा म्हणजे प्रभाव पडतो, म्हणून ह्याला एक शब्द दिला मराठा. हे साधारणपणे चौदाव्या शतकात मराठा हा शब्द उदयाला आलेला आहे असं इतिहासकारांचं एक म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर मराठा कुणबी, कुणबी मराठा, त्याच्या ते कुणबी मराठामध्ये कुणबीमध्ये सुद्धा बरेचसे प्रकार आहेत. जे कुणबी माळे आहे, कुणबी धनगर होते काय, कुणबी चांभार आहे, कुणबी माळे आहेत, कुणबी लोहार आहेत, अशा उपजात्या अनेक आहेत. त्याच्यामध्येही उपजात्या आहेत. आणि आपण ज्या वेळेला परत आपणाला एक शब्द आला की शहाण्णव कुळी, त्याच्यामध्ये चिव्वी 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 चिव्वीस, चार वेळा चिव्वीस केलं की त्याची बेरीज होते शहाण्णव. मग सूर्यवंशी असतील, चंद्रवंशी असतील, ब्रह्मवंशी असतील आणि अजून एक कोणतं तर वंशी, असं यांची बेरीज येते शहाण्णव. त्याच्यामध्ये शहाण्णव कोळी म्हटलं जातं मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, जे मराठांचा विचार जर केला तर आज इतिहास केला तर ह्या भारतभूमीवरती पाकिस्तान, भारत आणि बांगलादेश हे कालांतराने स्वत वेगळे राष्ट्र झाले. ते शंभर दीडशे वर्ष, शंभर वर्ष बी अजून झाले नाहीत या राष्ट्रात. ह्या देशांचं जर एक पाटील होते तर ते सिंधिया घराणे होते, म्हणजे सातारचे शिंदे आणि ग्वाल्हेरला गेल्यानंतर सिंधिया झाले. ह्यांचं जे हे जी जात लावतात ते कुर्मी लावतात, कुर्मी. मग ते कुर्मी म्हणजे हिंदीमध्ये त्याचा उच्चार होतो कुर्मी आणि मराठीत अर्थ होतो कुणबी. हे शेतीवरती जगणारे लोक आहेत म्हणून यांना कुणबी, पण परत ते राज्यकर्ते आहेत म्हणून मराठा हा शब्द उच्चारला मित्रांनो. कुणबी आणि मराठा हे शब्द एकच आहेत असं बऱ्याचशाच ठिकाणी आपणाला पाहायला मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जे आरक्षणाचा कोटा आहे म्हणजे त्यावेळी जे आपलं जे महाराष्ट्र जे राज्य स्वतंत्र झालं त्यावेळी कुठेतरी आपल्या त्या गॅजेटनुसार हे जे दखल घ्यावं पाहिजे होते ते दखल न घेता जवळजवळ साठ ते सत्तर वर्ष आपल्या तरुणांचे वाया गेलेले आहेत. इथून पुढं वाया जाऊन आपल्याला शिक्षणामध्ये जे योजना असतात त्याच्यामध्ये आरक्षणाचा लाभ फायदा मिळाला पाहिजे आहे. कारण का आपल्या पूर्वजांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही, म्हणून आपणाला प्रचंड पाठीमागं जायला लागलेलं आहे. आणि हेच मराठा आणि कुणबी म्हणजे जे युद्ध करत होते ते मराठा आणि जे शेती करत होते ते कुणबी, हे दोन एकच आहेत. त्याचं उदाहरण जर द्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये कुणबी मध्ये असं एक पद्धत होते, मामाचे मुलगी संगट लग्न करणं, आत्याच्या मुलीसंगट लग्न करणं आणि मामानं भाची करणं ही कुणबीत पहिल्यापासून प्रथा होती. ते आज मराठ्यात सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. म्हणून आपण कुणबी आणि मराठा ही वेगळ्या जाती नसून ती एकच जाती आहेत. आणि त्याच्यामुळं हे हैदराबाद गॅझेट असेल, सातारा संस्थान असेल आणि मुंबई प्रांताचं गॅझेट, ह्या तिन्हीच बी गॅझेटमध्ये मराठ्याला कुणबी हा शब्द उच्चारलेला आहे. आणि मुळामध्ये कुणबी आणि मराठा एकच आहेत, पण जे काही मराठा समाजांना आम्ही ग्रेट आहे, उदाहरणार्थ देशमुख, देशमुख कधी कुणबी मानायला तयार नव्हते आणि त्याच्यामध्ये कुणबी ते आपण उदाहरणार्थ कुणबी मराठा जर म्हणलं तर ते देशमुख मराठा असे शब्द म्हणजे ते उच्च समजलं जायचं. मग ह्याच्यामध्ये जे मतभेद होते ह्या विचारसरणीनं आपणाला पन्नास ते साठ वर्ष ह्या महाराष्ट्राच्या नौक अधिकाऱ्यामध्ये आपलं आरक्षण थांबलं. आणि ते आरक्षण आपण जर एकजूट झालो, कुणबी आणि मराठा एक म्हणत राहिलो तर आपणाला येणाऱ्या काळामध्ये आपणाला नक्की आरक्षणाचा फायदा होईल. आपण ओबीसी कोट्यामध्ये शंभर टक्के पहिल्यापासून होतो, पण महाराष्ट्र राज्याची जी स्थापना झाली तिथून आपण वंचित झालेलो आहे मित्रांनो. म्हणून ह्याच्यातला काही विचार न करता आपण जे आंदोलन करते आहेत मनोज दादा यांना सपोर्ट करणं आणि त्या आरक्षणाचा फायदा कसा मिळेल एवढंच. कारण काय येणारा चारशे पाचशे हजार वर्षाचा ह्या महाराष्ट्र देश आपला असेल, काय वर्षाचा असेल, त्याच्यामध्ये आपल्या अनेक पिढ्या भरल्या जातील आणि त्याचा परिणाम आपल्या पिढींना भोगायला लागेल. आपल्या पूर्वजकांनी जे ह्याच्यामध्ये विचार न करता आम्ही मराठा आहे हे स्वाभिमानपोटी हे आरक्षण घेतलं नाही, पण या त्या काळामध्ये आपली प्रचंड आज बघू विचार जर केला शेतीला भाव नाहीत, जमिनी कमी पडलेत, नोकरी लागत नाही, याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आपल्या समाजाची प्रचंड मोठ्या प्रमाणात एक हानी झालेली आहे. आणि या हानी भरून काढायची असेल तर आपणाला आरक्षण मिळणं काळाची गरज आहे मित्रांनो. शंका कुशंका कोणाच्या असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा मित्रांनो. आज याच ठिकाणी इतकंच थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.